जरा. हा, तू सरक मागं आता. थोडं मागे सारखं असेल जरा, सगळं मागे सारखं सगळे हा.
दादा, इकडे बघा.
ए, थांब एक मिनिट, पुढच्या काढ बाजू ते मागे नाही पुढच्या.
आज इंदापूर नगर परिषदेच्या माध्यमातून जी निवडणुका लागलेल्या आहेत, त्या निवडणुकीसाठी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व सचिन भाऊ अहिर यांच्या सूचनेनुसार आमच्या पक्षातर्फे आमचे मेजर खंडागळे यांची नगरसेवक म्हणून आम्ही फॉर्म भरलेला होता व मी स्वतः प्रभाग क्रमांक 3 मधून एक नगरसेवक आणि शहरातून नगराध्यक्ष या पदासाठी आम्ही उमेदवारी मिळाल्यानंतर फॉर्म भरला होता. पण आम्ही बघितलं, आम्ही एक माजी सैनिक आहे आणि या ठिकाणी आलेले सर्व माझे बंधू सैनिक आणि आमच्या समोर जे स्वतंत्र सैनिकांचे रक्त असणारे आमचे प्रदीपदादा गारटकर, आम्हाला अभिमान वाटतो. दादांनी याच्या अगोदरही हमेशा चळवळीतून या स्टेपपर्यंत पोहोचलेत. आम्ही लहानपणापासून बघत होतो, कोणताही कार्यकर्ता असू द्या, दादांनी त्यांना कधीही नाराज केलं नाही. आणि आपण बघितलं, जे दादांना सोडून गेलेत त्यांची बी पुढे अवस्था काय होईल ती बघा. दादांनी त्यांना एवढ्या मोठ्या स्टेपपर्यंत पोहोचवलं, पण ते आज दादांना विसरलेत. पण दादा, आम्ही शब्द देतो, आम्ही माजी सैनिक, तुमच्या शब्दाला, तुमच्या हाकेला कधीही आवाज द्या, आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असेल. आमची इंदापूर शहरात विकास व तुमच्याकडे बघितलं तर आम्हाला लहानपणापासून विकास काय केला व तुम्ही गोरगरिबासाठी तुमची धडपड हीच आमचा विकास आहे. आणि इंदापूर शहरातील नागरिक बंधू भगिनींना बी माझी विनंती आहे, आपण एक सर्वसाधारण घरातील माणूस आपल्यासाठी जी धडपडून कवा काळ्या रातचा फोन करा, ती व्यक्ती तुमच्यासाठी धडपडून येणार आहे. एसी मध्ये झोपणारा माणूस तुमच्यासाठी कधी येणार नाही. जास्तीत जास्त ती फोन करू शकतो, पण आपल्याला ग्राउंडमध्ये रस्त्यावर उतरणारा माणूस पाहिजे. आणि मला अपेक्षा आहे, येणाऱ्या 3 तारखेला प्रदीपदादा गारटकर नगराध्यक्ष पदासाठी 100% निवडून येतील व आमचा सर्वांचा त्यांना पाठिंबा असेल. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक आहे ना, म्हणजे त्यांना मिळेल का त्यांचं? मी करतो विचारून परत येतो. या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, आमचे जुने सहकारी विशालजी बोंद्रे, त्याचबरोबर उपस्थित असलेले मयूर पाटील, मेजर महादेव सोमवंशी, त्याचबरोबर बोंद्रेजी, मेजर ज्ञानेश्वर खंडागळेजी, बंडू रायतेजी, भीमराव भोसले, नितीनजी शिंदे, सुदर्शनजी रणोरे, अरुण पवार, संदीप चौधरी, संतोष क्षीरसागर, सचिन इंगळे, दुर्वा शेवाळे, उपस्थित सर्व पत्रकार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, रिटायर असलेले शूर जवान, उपस्थित बंधू भगिनींनो, उद्याच्या या होत असलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या इंदापूर तालुक्यामध्ये एक नवीनच राजकीय प्रयोग या निवडणुकीच्या निमित्तानं समोर आलेला आहे. संपूर्ण राज्यामध्ये 200-250 नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, पण सगळ्या निवडणुकीपेक्षा इंदापूरच्या निवडणुकीकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे. त्याचं कारण एकमेकाच्या विरोधात असलेले प्रवीण माने असतील, हर्षवर्धन पाटील असतील, मी असेल आणि बाकीचे पक्ष असतील, हे आम्ही सगळेजण एकत्रित आलेलो आहोत. याचा अर्थ असा आहे की एकत्रित आले म्हणजे अन्यायाच्या विरोधात एकत्र आलेलो. या अन्यायाविरोधात लढा देणं हे प्रत्येकच पक्ष संघटनेचं काम असतं. आणि आजभर आमचा जो काही राजकीय प्रवास आहे तो संघर्षमय प्रवास आहे, सगळ्यांच्या समोर आहे. मी सार्वजनिक जीवनात जसंही काम पाऊल ठेवलं, 1978-79 जी गोष्ट आहे तेव्हापासून आज तागायत मी नेहमी संघटनात्मक कामाला प्राधान्य देऊन काम करणारा कार्यकर्ता आहे.
त्यामुळे कुठल्याही राजकीय पक्षात मी इथं शिवसेना बाळासाहेब ठाकरे ते गट नंतर झाले, अखंड शिवसेना होती त्यावेळेला मी शिवसेनेतून काम केलंय. आणि मी भाग्यवान समजतो की स्वर्गीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर मला खूप वेळा त्यांच्या मातोश्री बंगल्यामध्ये एकत्र बसून गप्पा गोष्टी करण्याचा, इवन दो 2-4 वेळा एकत्र बसून त्यांच्या डायनिंग टेबलवर बसून जेवणाचा सुद्धा योग आलेला आहे. माझे सहकारी मित्र होते जयंत जाधव, आबा जाधव, त्याचबरोबर जोग कन्स्ट्रक्शन कंपनीचे VM जोग कन्स्ट्रक्शन कंपनीचे माधव जोग, हे अत्यंत त्यांच्या घरातली लोक होती. त्यांच्यासोबत मी कायम त्यांच्याबरोबर जाणं येणं असं माझं असायचं. नंतरच्या काळामध्ये काही बदल करत असताना ही जागा शिवसेनेकडे होती आणि मी भाऊंच्या विरोधात लढत होतो. त्यावेळेला 2004मध्ये मी थेट शिवसेनेमध्ये प्रवेश करून माझ्या पक्षप्रवेशाला या ठिकाणी उद्धव साहेब आले होते आणि त्यावेळेला जर काही पक्षप्रवेश मी केला होता, निवडणूक झालेली आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण अशा सगळ्या ह्याच्यातून माझाही शिवसेना म्हणून संघटनेशी संपर्क जवळून आला होता. पण यानंतरच्या काळामध्ये काही अशा काही घटना घडल्या की ते मला जाहीरपणे सांगता येत नाहीत, पण त्या घटनांमुळं मला राष्ट्रवादीत प्रवेश करावा लागला. राष्ट्रवादीतही केलं काम तर तिथंही प्रामाणिकपणे काम केलं. म्हणजे असं काही नाही की जिथं गेलो तिथं दुसरीकडं काही केलं, असं काही केलं नाही. आम्ही प्रामाणिकच काम केलं. 20 वर्ष त्या ठिकाणी काम केलं, नुसतंच राजकारण केलं नाही, तर सगळ्या पद्धतीनं एक सामाजिक जीवन समृद्ध करण्याच्या दृष्टीनं जे जे आवश्यक असतं त्या त्या सगळ्या गोष्टी केल्या. असंख्य कार्यकर्ते जोडले, असंख्य मित्र जोडले. पण हे करत असताना ज्या पद्धतीने या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती जे राजकारण ह्या गावामध्ये जे झालं ते माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ते सहन झालं नाही. एक जी कार्यपद्धती असते, व्यक्तिगत द्वेष, राजकारण समाजकारण काय माझ्या खाजगी जीवनात सुद्धा मी कधी कोणाचं केलेलं नाही, पण कार्यपद्धतीवरती जरूर आक्षेप असतो. आणि हा इथल्या नेतृत्वाने कायम जवळची माणसं संपवण्याचा जो उद्योग केला त्यामध्ये मी त्यांच्यासाठी काय केले सगळ्या तालुक्याच्या समोर आहे, त्याची आता इथं चर्चा करत बसत नाही. परंतु एवढं सगळं करून देखील कुठल्या हेतूनं ज्या पद्धतीनं ते वागले ह्या हेतू काही मला कळाला नाही. वारंवार नेत्यांना सांगितला, नेत्यांनी त्यात दखल घेतली नाही. आणि जसं ते कॅबिनेट मंत्री तसं मी जिल्ह्याचा अध्यक्ष होतो, माझंही प्रेस्टीज होतच ना नगरपालिका जिंकून आणणं, आणि सहज शक्य होतं. भाऊंचं माझी गाठ पडली होती, प्रवीणचं मानेदादांचं माझं नेहमी बोलणं होत होतं. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्ही द्याल तो उमेदवार म्हणायचे. मी म्हणलो आम्ही घड्याळावर लढणार आहे. तर हे म्हणाले आता घड्याळ तर घड्याळ, घड्याळावरती आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ.
मग हे मी नेत्यांना सांगितलं, म्हणलं तसं जर झालं तर इथं उमेदवार उभा राहणार कोण म्हणलं, विरोधी कोणी उभा राहू शकत नाही. इतकं सोपं राजकारण. नगरपालिकेची निवडणूक होती, एकतर्फी निवडणूक झाली असती, काही कोणाला अडचण आली नसती आणि कामही विकासाच्या दृष्टीनं आपण सगळेजण एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने करू शकलो असतो. पण सगळ्याच गोष्टीत एक आतून काहीतरी वेगळं काम करायचं बसायचं, ह्या जो स्वभाव आहे याला कुठंतरी थांबवलं पाहिजे. आणि संघटनेची जी ताकद आहे ती सर्वात मोठी, सत्तेपेक्षा संघटना ही श्रेष्ठ असते हे मी वारंवार तिथं सांगत होतो. पण या मंडळींना ते मान्य नव्हतं. हे म्हणायचे संघटना नाही, श्रेष्ठ आहे ते आम्ही आहोत, ते आमची सत्ता म्हणजे सर्वश्रेष्ठ आहे, संघटनेला काही किंमत नाही. आणि तशा पद्धतीची कृती वारंवार होत होती. हे आत्ताचं उदाहरण नाही, नगरपालिकेची निवडणूक नाही, मी नंतर परत त्या गोष्टी क्लिअर करीन, त्यासाठी सांगायला आज ती वेळ नाही. पण मी आज शेवटी हा निर्णय घेत असताना तो सगळा विचार केला की ह्या निवडणुकीत नगरपालिकेत सत्ता घेणं, मी नगराध्यक्ष होणं याला फार काही महत्त्व नाही आहे. माझ्या 15 वर्षाच्या नगरपालिकेच्या कारकिर्दीत मी 12 नगराध्यक्ष केले, मी स्वतः केलेत आणि शेकडो नगरसेवक केलेत, सामान्य सामान्य कुटुंबातले केलेत. मी यावेळेला म्हणत होतो की सामान्य कुटुंबातले 2-5 माणसं आहेत, त्यांच्यापैकी कुणालाही तुम्ही पुढं करा. मग कोण होती ती ज्यांनी तुमचं काम केलंय, तुम्हाला तिथं आमदार केलंय म्हणून तुम्ही मंत्री आहात. तर ते जे काही 4-5 लोक आहेत, गारटकरचा विषय काढलाच नाही, कधीच नाही. आणि मला मी त्याच्यापेक्षा पुढे जाऊन आज 45 वर्ष काम करतो, मला गरज काय नगरपालिकेचा नगराध्यक्ष पदावर उभं राहायची. नाही, हे सगळं सांगत असताना हे त्यांचेच उजवे डावे लोकांची नावं मी पुढं करत होतो. आणि पुढं जाऊन अजून राजकारण सांगतो, इथं जे काही धनगर मराठा जो वाद राजकारणाने इथं जो पेट घेतलेला आहे, मी म्हटलं तर गावामध्ये मराठा समाजाच्या माणसाला जर तुम्ही नगराध्यक्ष केलं तर समाजामध्ये एक मेसेज जाईल, तालुक्यात मेसेज जाईल, राज्यात मेसेज जाईल, तुम्ही कॅबिनेट मंत्री आहात, पक्षाला त्याचा फायदा होईल. जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून हा विचार धरणं माझं चुकीचं आहे का? आणि तेवढी क्षमता, तेवढा समाज गावामध्ये मोठा आहे, एक नंबरचा समाज मराठा समाज आहे, तर जातीयच समीकरणाचा विचार केला तर मग हा माझा प्रस्ताव धुडकावून लावून ज्याचा कधीच पक्षात प्रवेश नाही, काल प्रवेश झालाय, त्याला तिकडनं घ्यायचं आणि त्याला नगराध्यक्षपदी बसवायचं, हा घाट कशासाठी? फक्त पैसा आहे पैसा आहे म्हणून सारखं त्यांनी आम्हाला सांगायचं त्यांच्याकडे पैसा आहे पैसा आहे. आता पैशापुढं तुम्ही जर सत्ताधारी मंडळी जर लोटांगण घालायला गेला तर सामान्य कार्यकर्ते काय करतील?
कसा समाज उभा राहील? नुसतं छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं, अहिल्यादेवींचा नुसतं जय जयकार करायचा, महात्मा फुलेंचा जय जयकार करायचा. त्यांनी काय दिलं? पैसे दिले. समाजात काय केलं त्यांनी? काय पैशावाल्याचं महत्व वाढवलं का? त्यांनी संघर्ष केला, त्यांनी त्या ठिकाणचे असलेला अन्याय अत्याचार संपवण्यासाठी संघर्ष केला. हा इतिहास आहे. मग जर आम्ही राष्ट्रपुरुषांचा आदर्श ठेवत असू तर माझी अशी स्पष्ट भूमिका राहिली की पैशाचं भजन नाही करत बसायचं. कार्यकर्ता ताकदीचा आहे, त्या कार्यकर्त्याला ताकद द्यायची. भले मग कुणालाही काय करा वाटलं तर वाटू द्या, पण सगळं सोडून दिलं आणि कार्यकर्त्याच्या आणि संघटनेच्यासाठी या निवडणुकीत एक ही आपण कृष्णा भीमा विकास आघाडी केली. हे सगळं अचानक घडलं. आम्हाला तुमच्यापर्यंत यायला सुद्धा वेळ मिळाला नाही. या गावगाड्याच्या राजकारणात उमेदवार मिळवणं, चांगले उमेदवार मिळवणं, चर्चा हे ते ह्याच्यातनं वेळ मिळाला नाही. पण सर्व पक्षीय अशा पद्धतीची ही आघाडी फक्त नगरपालिकेपुरते नाही तर येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदेत सुद्धा हा प्रयोग आपण यशस्वी करून दाखवायचा असं आम्ही ठरवलं. आणि
2004.
हा 2004चा प्रयोग, पण अशा पद्धतीचा प्रयोग आपण या ठिकाणी करूयात. आणि भाऊ, याचा मला काल संजय नहार सरहद संघटना जी चालवतात, काश्मीरच्या विषयावरती लढतात, त्यांचा फोन आला रात्री. ते म्हणले तुझी ती भूमिका BBC news दिल्लीमध्ये चालली आहे आणि दिल्लीच्या राजकीय वर्तुळात या भूमिकेची चर्चा खूप होती आहे. मग त्यांनी मला फोन केला की मी हे तुझे संघटनात्मक जे विषयावरती बोलतोय ते सर्वच राजकीय पक्षाला या ठिकाणी विचार करायला लावणार आहे. कारण नुसतं 40 वर्ष सार्वजनिक जीवनात काम नाही केलं, निरीक्षण करत गेलो, जे होत असलेले सगळे बदल लक्षात घेतलेले आहेत आणि त्यातून माझा हा विचार पुढे आलेला आहे. हा विचार समाजाला पटतोय. म्हणून उद्याची निवडणूक फक्त नगरपालिका निवडणूक असा विषय नाही, त्याच्यातनं एक वेगळी दिशा, संघटनात्मक कामाला एक ताकद देणारी, सामान्य कार्यकर्त्याला बळ देणारी ही आपली भूमिका असणार आहे. आणि या भूमिकेमुळं आम्ही मग जनरल सोमवंशी असतील सर्व लोकांना या ठिकाणी आवाहन केलं. नितीन शिंदे आम्ही बोललो. स्वाभाविकच सचिन अहिर आमचे सहकारी मित्र आहेत, मी तिथं कामच केलं असल्यामुळं भाऊंच्या तिथं संसदीय कामकाज मंत्री होते, त्यामुळं त्यांचे संबंध आम्ही बोललो. त्याचबरोबर मयूर पाटील साहेबांनी ह्यामध्ये पुढाकार घेतला आणि हे सगळ्या गोष्टी आज घडून आल्या. आपण सर्वजणांनी या आघाडीत सामील होण्याचा जो निर्णय घेतला आणि नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी जो अर्ज या ठिकाणी सोमवंशी मेजर यांनी जो भरलेला आहे आणि खंडागळे मेजरांनी 10 नंबरमध्ये जो फॉर्म भरलेला आहे, हे दोन्ही फॉर्म माघारी घेऊन या ठिकाणी मला आणि तिथल्या असलेल्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याबरोबर आपण सर्वजणांनी हे पाठबळ या कृष्णा भीमा विकास आघाडीच्या पाठीशी उभं करण्याचं ठरवलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आजचा जरा विड्रॉलचा दिवस असल्यामुळे गडबड आहे, परत आपण निवांत पद्धतीने बसू. पण एकदा का शिवसैनिक चवताळून उठला की काय काय करतो त्याचा इतिहास खूप ठिकाणी शिवसैनिकांनी दाखवून दिलेला आहे. उद्याच्या ही निवडणूक आपण आपल्यासारखी तर करूच या, पण ही निवडणूक आपल्यासारखी आपण जर केली, आपला विजय तिथं तर 100% हा विजय आपण एकदा संपादित केला की पुढच्या निवडणुकीमध्ये समोरच्या पार्टीला माणसं देखील मिळणार नाहीत अशी स्थिती होईल, एवढं तुम्ही एक या ठिकाणी लक्षात घ्या. आणि सर्वजण आपण एकत्रितपणे येऊन या आघाडीमध्ये सामील झालात त्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले उमेदवार प्रदीप दादा गारटकर, वेळ कमी आहे कारण आता 2च तास राहिलेत आपल्याला फॉर्म विड्रॉ करण्याकरता, त्यामुळे भाषणानंतर आपण अजून पूर्व विस्तारानं इथं उपस्थित असलेले मयूर पाटील, भीमराव आप्पा भोसले, विशालदादा, नितीन शिंदे, अरुण पवार, सुदर्शन रणवरे, संदीप चौधरी, आप्पासाहेब डोंगरे, पिंटू काका, दत्तात्रय पांढरे, सचिन इंगळे, महादेव सोमवंशी, ज्ञानेश्वर खंडागळे आणि सगळेच इथं उपस्थित आहेत. तर सर्वांचंच या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि सर्वप्रथमतः कृष्णा भीमा विकास आघाडी जी आपण स्थापन केलेली आहे, तर ह्या आघाडीला आपण सर्वांनी जो मनाचा मोठेपणा दाखवला आणि आपले सगळे राजकीय पक्षाचे व्यक्तिगत सगळे मतभेद हे बाजूला करून आपण एका आवाजामध्ये आणि एका सुरामध्ये आपण कृष्णा भीमा विकास आघाडीच्या पाठीमागे यायचा जो निर्णय घेतला याबद्दल पहिल्यांदा मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, मनापासून धन्यवाद. मेजर सोमवंशी यांनी नगराध्यक्षपदासाठी फॉर्म भरलाय, त्यांनी माघार घ्यायचं ठरवलं, ते आता विड्रॉ करतील, त्याबद्दल त्यांचाही आभार. आमचे खंडागळे आहेत, त्यांनी 10 नंबरमध्ये फॉर्म भरलेला आहे, त्यांनी पण तो माघार घेऊन आपल्या उमेदवाराला तिथं सहकार्य करायचं ठरवलं, त्यांचा आभार. आणि सचिन आयरशी पण बोलणं झालं. उद्धव बाळासाहेब ठाकरे ही खऱ्या अर्थानं ही ओरिजिनल शिवसेना आहे आणि या शिवसेनेच्या माध्यमातून एकदा शब्द दिला आणि चांगली गोष्ट आहे, मयूर असेल, नितीन असेल, ही सगळी मंडळी एकत्र बसली, सातत्यानं आपलंही बोलणं चालू होतं. आणि आज ही काळाची गरज आहे की कालपर्यंत राजकारणामध्ये काय घडलं हे आता त्याच्या पलीकडे विचार करण्याची आवश्यकता आहे, कारण हा तालुका हा सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या हा तालुका आता वेगळ्या दिशेला चाललेला आहे आणि हे आपल्याला न परवडणार आहे, पुढच्या पिढीला सुद्धा न परवडणार आहे. आणि म्हणून सामान्य माणसांचा आवाज जर आपल्याला टिकवायचा असेल तर आपण सगळे मतभेद बाजूला सोडून आपण एका छत्राखाली आलं पाहिजे. आणि मला आनंद आहे की कृष्णा भीमा आघाडी आपण आता स्थापन केली आणि त्याला प्रचंड प्रतिसाद आपण सर्वजणच देतोय. यामध्ये महादेव जानकरांचा उल्लेख केला पाहिजे, त्यांनी पाठिंबा दिला. इतर सगळे आमचे जे राजकीय पक्ष सगळे आहेत ते सुद्धा आहेत आणि एक पक्ष राहिलाय फक्त दुसरीकडे, त्यातली बी बरीचशी आत्मा आपल्याकडेच आहेत, त्यामुळे तशी काही चिंता, बरोबर आहे ना, तशी काही चिंता करायची कारण नाही. राहिली सुरली तुम्ही बघा आता 8 दिवसामध्ये काय करायचं इथे. आणि म्हणून आपल्याला हा प्रयोग यशस्वी करायचा आहे. मेजर हे माजी सैनिक आहेत आणि सैनिकाला माहीत असतं लढाई कशी करायची, विरोधकावर मात कशी करायची आणि वेळ प्रसंग आल्यानंतर गनिमी कामा कसा करायचा हे सैनिकांना माहीत असतं. त्यामुळे मेजर आपण चांगला निर्णय घेतला, अचूक निर्णय घेतला, त्यामुळे काही काळजी करू नका, आपण चिंता करू नका, आम्ही सगळेजण बरोबर आहोत. आणि ही नुसती आघाडी काय फक्त शहरापुरती नितीन नाहीये, आपल्याला तालुक्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थे निवडणुका तर काय आम्ही लढवणार नाही, कार्यकर्त्यालाच बळ द्यायचं काम आहे आपल्याला. त्यामुळं सगळ्या कार्यकर्त्याला सामावून घेण्याचा प्रयत्न या पुढच्या काळामध्ये होईल अशा प्रकारची खात्री देतो. आणि आज उद्धव बाळासाहेब ठाकरे, ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये उबाठा म्हणतो, या पक्षानं विशेष करून तालुक्यामध्ये सगळ्यांनीच आपण जो मनाचा मोठेपणा दाखवला त्याबद्दल आघाडीच्या वतीनं आपण सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून ह्यांचंही अभिनंदन करा, कारण हा खरंच मनाचा मोठेपणा आहे. हे ह्याच्यात ही भावना मनात येणं आणि एकत्रित येणं हे कदाचित विधिलिखित असेल परमेश्वराला सुद्धा की बाबा इथं आता अन्यायाचा फारच आता घडाच भरलेला आहे आता इथं सांगतो, बरोबर आहे विशाल दादा, कुठंतरी आता हे उतरावं लागेल आपल्याला आणि त्यातून आपल्याला पुढे वाटचाल करायची. मी अधिक वेळ आपला घेत नाही. आज ह्यांनी या ठिकाणी जो पाठिंबा व्यक्त केला त्याबद्दल आभार मानतो. आणि इथून पुढं कुठलंही कामकाज करताना, चाहे नगरपालिकेचं कामकाज असेल, चाहे तालुक्यातलं कामकाज असेल, ते हे आपण निश्चितपणाने एकत्रपणानं आपण करू, सगळ्याला विश्वासात घेऊन आपण काम करू. आणि कुठलेही याच्यामध्ये आमचा स्वभाव असा आत बाहेर करण्याचा नाही, जे असेल ते क्लिअर बसू आपण. आणि एकदा शिवसैनिक पेटला की मग ते थांबत नाही, सांगतो तुम्हाला. आणि त्यामुळे आता आपल्याला शहरामध्ये आपल्याला निश्चितपणानं प्रदीपदादा गारटकर सारखा एक अनुभवी, खरं म्हणजे ते उभा राहायला तयार नव्हते, त्याचा आग्रह आम्हीच धरला सांगतो हा, आणि त्यांना या ठिकाणी आपण उमेदवारी दिली. तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवला त्याबद्दल सगळ्याचा आभार मानतो. वेळ कमी आहे, पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.